मित्रांनो, प्राईम लोकेशनला टू बी एच के घेऊन आलो आहे. सोळाशे स्क्वेअर फूटचा कुठं भेटतो का मला सांगा इथं सोळाशे स्क्वेअर फूट, ते बी कोणतं बळी मंदिरपासून दोन मिनिटाच्या अंतरावर, एकदम जबरदस्त ठिकाणी आलेलं आहे आणि हायवेपासून फक्त एक मिनिटाच्या दुरीवर आहे. विचार करा किती जवळ आहे आणि प्राईम लोकेशन आहे, ते बी सोळाशे स्क्वेअर फूट आहे. आता आपण बघूया याचं बांधकाम आहे, तुम्हाला सांगतो का सर्व व- सारंगखेडा वाळूमध्ये झालेलं आहे का लाल विटेमध्ये झालेलं आहे, म्हणजे जे आहे ते आहे. मराठी बिल्डर आहे कापडणी साहेब, काहीच टेन्शन नाही. आता आपण बघूया याची पार्किंग आहे बघा, इथं पाय, इथून सुरुवात होते हा पार्किंगची. अशी दोन फोर व्हीलर मारणार आहे, दोन फुल फोर व्हीलर, त्याचबरोबर टू व्हीलर मारतील. इलिव्हेशन एकदम तगडं आहे, म्हणजे मराठी बिल्डर आहे, त्यांनी मराठी डोकं लावलेलं आहे तसं. आता आपलं बघू शकतात एवढं मोठं आपल्याला हे दिलेलं आहे. इथं दोन, इथं थ्री टॅकर्स विंडो देणार आहे. त्याचबरोबर इथं मोठा व्यवस्थित असा एवढी मोठ्या हाईटचा हे दिलेलं आहे आपल्याला. अजून अंडर कन्स्ट्रक्शन, त्याच्यामुळे व्यवस्थित सांगता येत नाही, पण जेव्हा ज कन्स्ट्रक्शन होईल तेव्हा याची प्राईस पण वाढणार आहे मित्रांनो. मग तेव्हा मला म्हणू नका का तू कसं तेव्हा जी सांगितली तीच पाहिजे, असं नाही होणार. आता एवढे मोठे आपल्याला रूम दिलेली, रूमची साईज पण खूप मोठी आहे. त्याचबरोबर टू बी एच के आहे, त्याच्यामुळे दोनच रूम आहे, खाली लगेच किचन आहे आणि सहा इंचाचं बांधकाम आहे मित्रांनो, सगळीकडे पूर्ण याच्यामध्ये सहा इंचाचा बांधकाम. आणि इकडे आहे तुमचा किचन. किचन पहा मित्रांनो केवढा मोठा दिलेला आहे मित्रांनो. आपण आणि पाठीमागे सुद्धा आपल्याला पाच फुटाची जागा दिलेली आहे. म्हणजे ह्या एरियामध्ये जास्त तुम्हाला बिल्डिंग दिसतील, पण बिल्डरनी आपल्याला इथे ह्या प्राईम लोकेशनला टू बी एच के काढून दिलेला आहे. तर मित्रांनो आता आपण एवढा भारी हा अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं कन्फ्यूज होत असेल, पण जेव्हा तुम्हाला आवडेल ना तेव्हा आम्ही तुम्हाला ब्रॉचर सेंड करू, तेव्हा तुम्हाला नक्कीच तो आवडेल. तर मग मित्रांनो हा एवढा भारी रो हाऊस सोळाशे स्क्वेअर फूटचा आहे, याची पासष्ट लाख पन्नास हजार रुपये प्राईज आहे. ट्विन बंगलो आहे. तुम्हाला खरंच घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा, पण निगोशिएबल राहील थोडाफार. आणि टू बी एच के आणि बळी मंदिरपासून एकदम हाकेच्या अंतरावर आहे. म्हणजे तुम्हाला जायचं राहिलं मालेगाव कुठं, धुळे, नंदुरबार, तर लगेच आपण पायी पायीसुद्धा इथून जाऊ शकतो. हायवेला टच आहे, हायवेला टच असलेली प्रॉपर्टी. धन्यवाद.